पाहायला गेलं तर परळी शहरामध्ये सकाळपासून तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळतंय मागच्या तीन तासापासून परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर वाल्मिकराड यांच्या समर्थनाकडून आंदोलन करण्यात येत ढी आंदोलन करण्यात येत आहे आणि आज करण्यात आणि त्यानंतर लावण्यात आहे त्यानंतर परळी शहरामध्ये कराड्याच्या अचानकपणे परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे परळी शहरातल्या संपूर्ण बाजारपेठा हा कडेकोट बंद आहेत कर... मागच्या तीन तासापासनं परळी शहर पोलीस ठाण्याबाहेर तर वाल्मी कराड्याचे जे समर्थक आहेत ते ठेव मांडून बसलेले आहेत अनेक समर्थक जे आहेत ते टावरवरती चाललेले होते पलळी बीड महामार्गावर टायर जाळून समर्थनाकडून एक आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे संपूर्ण पलळी शहरामध्ये सध्या तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्याचं पाहायला मिळत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका